या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संत शिरोमणी संत सेना महाराज यांच्या देवस्थान येथे मुंबईवरून आलेले सचिनजी परब सर यांनी भेट दिली आणि सं त्यांनी जो रिंगणच्या माध्यमातून संत सेना महाराज यांच्याविषयी जो अंक प्रकाशित केला तो अंक आज संत सेना महाराज यांना समर्पित केला. सर, आज काय सांगू शकाल? आज तुम्ही वरुड नगरीत भेट दिली, काय सांगू शकाल?
आज जितका आनंद मला संत सेना महाराजांचं वर व्याख्यान देताना होणार आहे त्याच्यापेक्षाही जास्त आनंद आज संत सेना महाराजांच्या चरणी रिंगण अर्पण करताना झालेला आहे. ह्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की आज मी जसं म्हणालो मगाशी की सेना महाराजांच्या नाभिक समाजानेच, न्हावी समाजानेच सेना महाराजांना सांभाळून ठेवलं, त्यांचे अभंग सांभाळून ठेवले, त्यांचा विचार सांभाळून ठेवला, त्यांची त्यांच्यावरची कीर्तनं, त्यांच्यावरची अभंग सगळंच सांभाळून ठेवलं, म्हणून आज आम्हाला अंक करता आला. आज त्यांच्यासोबत दोन मिनटं बोलताना, त्यांच्यासोबत सेना महाराजांना अंक अर्पण करताना मला फार आनंद झाला. मी कृतज्ञतेची भावना अनुभवत आहे. आज मला फार आनंद होत आहे.
आज आपल्यासोबत स्वामीराज महाराज ही सुद्धा आले. सर, काय सांगू शकाल? आपण संत सेना महाराजांचे अभंग लिहिले, काय सांगू शकाल?
अ, सेना महाराजांच्या संदर्भात अ, रिंगण हे दरवर्षी वेगवेगळ्या संतांवरती काम करतं. यावर्षी रिंगणने संत सेना महाराजांवरती एक महत्त्वपूर्ण विशेषांक तयार केला आहे. महाराष्ट्रातच नाही तर भारतभरचा सेना महाराजांचा प्रभाव त्यांनी या रिंगणमध्ये अ, नमूद केलेला आहे आणि अतिशय सुंदर आणि दर्जेदार असा हा अंक झाला आहे. आणि या अंकाचं प्रकाशन वेगवेगळ्या ठिकाणी जसं होतं आहे तसं या गावात म्हणजे वरुडमध्येही होत आहे. या गावातसुद्धा ज्या पद्धतीनं या गाववाल्यांनी सेना महाराजांना जपून ठेवलं आहे आणि इथं आल्यानंतर आम्हाला कळालं की सेना महाराजांची आरती, सेना महाराजांचे अनेक अभंग सेना महाराजांवरचे या लोकांनी खूप आधी लिहून ठेवलेले आहेत आणि ते परंपरेनं जपून ठेवण्याचं काम ही माणसं करतायत. हे ऐकून, हे बघून खरंच प्रचंड आनंद झाला. आणि दादा तर म्हणाला तसं की आमच्याही प्र- मनात तीच कृतज्ञतेची भावना आहे की सेना महाराजांना जपून ठेवण्याचं काम महाराष्ट्रातल्या इतक्या ग्रामीण भागात आजही होतं आहे, हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
संतांचे विचार हे प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचण्याकरता संत शिरोमणी संत सेना महाराज यांनी एक प्रचार केला, धर्माचा प्रचार केला आणि आज संत संत सेना महाराजांच्या पावलावर पाऊल टाकून नाभिक समाज काम करत आहेत. आदरणीय श्री सचिनजी परब सरांनी रिंगणच्या माध्यमातून संत सेना महाराजांचं पूर्ण जीवनपट या रिंगणच्या माध्यमातून सर्व समाजांना समर्पित केला आणि या संत्रानगरीमध्ये संत सेना महाराज देवस्थान या रिंगणचं प्रकाशन झालं. त्यामुळे आज सर्व नाभिक समाजात सर्व समाज आनंदाचं वातावरण आहे. पाहत राहा कॅमेरा निको बावनीसह प्रवीण सारखं Chudamani news portal.